गेल्या काही दिवसात शरद पवारांचे नातू Rohit Pawar चांगलेच चर्चेत आहेत. कारण आहे बारामती अॅग्रो या कंपनीतला कथित आर्थिक घोटाळा. यावरूनच रोहित पवारांची ईडीनं दिवसभर चौकशी केली. मात्र चौकशी आधी रोहित पवारांनी काहीसं भावनिक होत तर कधी खंबीर होत वक्तव्य केलं. यावेळी शरद पवारांची राष्ट्रवादी रोहित पवारांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिल्याचंही दिसलं. इतकंच नाही तर ठाकरे गटानं देखील रोहित पवारांच्या खांद्यावर हात ठेवला. पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
सत्तावीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस, चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस, साडेचार वर्षांपूर्वी ईडीच्या नोटिशीनं आक्रमक झालेले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आज पुन्हा एकदा तसेच आक्रमक झाले. निमित्त ठरलं रोहित पवारांच्या ईडी चौकशीचं. दिवसभर झालेल्या चौकशी आधीची राष्ट्रवादीची निदर्शनं आपल्याला पाहायची आहेतच, पण त्याआधी ही ईडी चौकशी का होतीये ते बघा. कन्नड सहकारी साखर कारखाना आजारी झाल्यावर त्याचा शिखर बँकेनं लिलाव केला. या लिलावाच्या प्रक्रियेत घोटाळा झाल्याचा आरोप होता. पन्नास कोटी रुपयात बारामती ॲग्रोनं या कारखान्याची खरेदी केल्याचा आरोप आहे. लिलाव प्रक्रियेतील कंपन्यांचे एकमेकातले व्यवहार हे संशयास्पद आहेत. Baramati agro hitech engineering, Samruddhi sugar या कंपन्या लिलावात सहभागी झाल्या. हायटेक कंपनीने लिलावासाठी पाच कोटी रुपयांची रक्कम भरली होती. ती रक्कम बारामती ॲग्रोकडून घेतल्याची चर्चा आहे. विविध बँकांमधून खेळत्या भांडवलासाठी घेतलेली रक्कम बारामती ॲग्रोनं कारखाना खरेदी करण्यासाठी वापरल्याचा आरोप आहे. आणि याच आरोपाच्या चौकशीसाठी ईडीनं रोहित पवारांना नोटीस धाडली आणि Rohit Pawar सकाळी सकाळी घरातून बाहेर पडले. सगळ्यात आधी Rohit Pawar यांनी विधान भवनाच्या आवारात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यानंतर विधान भवनाला दंडवत घातला आणि ते ईडीच्या कार्यालयाच्या दिशेने निघाले. रोहित पवारांच्या हातात Maharashtra तल्या महापुरुषांचे फोटो आणि भारताचे संविधान होते.
बघा, मी या सगळ्यांच्या प्रेरणेने चालणारा एक कार्यकर्ता, एक मराठी माणूस आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारा जो कार्यकर्ता असतो तो कधीही पळून जात नाही, तो लढत असतो, संघर्ष करतो. आणि मी सुद्धा या थोर व्यक्तींच्या विचाराने चालणारा एक मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस म्हणून प्रामाणिकपणे जे काय सहकार्याचं करेल ते करेलच, पण पळून जाणार नाही, लढत राहणार जोपर्यंत यश मिळत नाही तो.
Rohit Pawar यांची चौकशी होणार ही माहिती कळताच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आधीच कार्यालयाबाहेर निदर्शनं सुरू केली. त्याआधी आपल्या नातवाला साथ देण्यासाठी खुद्द शरद पवार राष्ट्रवादीच्या कार्यालयात आले. पाठोपाठ रोहित पवारही आले आणि कार्यकर्त्यांच्या जोशात आणखीनच भर पडली.
हा हसूड आणलाय ईडीच्या मागा लावायचा आम्हाला हसूड. जो सर्वसामान्याचा नेता आहे त्या नेत्याचा आवाज दाबण्याचं काम हे ईडीने केलंय. जर रोहित दादाला काही त्रास झाला तर ईडीची काताडी काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण हा सर्वसामान्याचा नेता आहे, शेतकऱ्याचा नेता आहे.
रोहित पवारांनी पक्षाच्या कार्यालयात जाऊन शरद पवारांचे आशीर्वाद घेतले, तर बाहेर आल्यानंतर ईडीच्या कार्यालयात जाताना Rohit Pawar सुप्रिया सुळेंच्या पाया पडले.
हा पार्लमेंटचा, I repeat, पार्लमेंटचा ऑफिशियल डेटा असं सांगतो की पंच्याण्णव टक्के केसेस ह्या विरोधी पक्षावर आहेत. त्याच्यामुळे रोहितला नोटीस येणं हे आमच्यासाठी काय आश्चर्याची गोष्ट नाही.
की ईडी ही भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच म्हणजे एक शाखा झालेली आहे आणि जे भाजपबरोबर येऊ इच्छित नाहीत, जे हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवत आहेत, जे भाजपच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवत आहेत, त्यांच्या गळ्याभोवती ईडीचा फास टाकला जातोय. आज Rohit Pawar यांना सुद्धा त्याच पद्धतीनं बोलवलं आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की ईडी एक एन डी एचा महत्त्वाचा घटक दल झालेला आहे. ईडी असेल, I T असेल, सी बी आय असेल, जे कोणी, आणि मी सतत बोलत आलेलो आहे, कदाचित पुन्हा एकदा बोलायला लागेल की जे कोणी सरकारविरुद्ध बोलत असतात, असत्य विरुद्ध बोलत असतात, सत्य बोलत असतात, त्यांना सतवलं जातं. आज राजकारण्यांवर ही वेळ आहे. दोन हजार चोवीसला जर हेच सरकार बसलं तर पत्रकारांना देखील असंच हैराण केलं जाईल, हे आजपासून तुम्ही ओळखून घ्या.
आता सत्ताधाऱ्यांनी ईडीवर साटलोटा असल्याचा आरोप झाल्यानंतर सत्ताधाऱ्यांनीही विरोधकांना उत्तर दिलं.
ना मला एक कळत नाही, हा इव्हेंट कशा करता? रोहित पवारजींना जर एखादी नोटीस आली असेल, त्या नोटीसचं उत्तर द्यायचं आहे फक्त. नोटीसचं उत्तर देण्याकरता इतका मोठा शक्ती प्रदर्शन करावं लागतं आहे. आम्हालाही नोटीस आल्या आहेत. गिरीश महाजनांनाही जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न झाला आहे. देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दलही कट कारस्थान रचलं गेलं.
घोटाळे ठाकरे सरकारचे ईडीची चौकशी सुरू. Rohit Pawar आले, वायकर केव्हा येणार, हिसाब तो देना पडेगा.
रोहित पवारांनी काय केलं नसेल, कारखाना स्वच्छ पद्धतीने चालवला असेल ना, मग त्याला घाबरण्याची गरज नाही.
अन्य वेळी दुसऱ्या नेत्यांवर बडबडत बसायचं, टीका टिप्पणी करायची, जिकडे तिकडे थोबाड वाजवत बसायचं आणि मग आता ईडीला कारवाईला जाताना डायपर का घालायला लागतंय?
रोहित पवारांच्या चौकशीचं टायमिंग आणि त्यानंतर रोहित पवारांनी केलेलं शक्ती प्रदर्शन हे आज राजकारणाच्या केंद्रस्थानी होतं. आधी शरद पवार, मग अजित पवार आणि आता Rohit Pawar. पवार कुटुंबातली तिसरी पिढीही ईडीच्या रडारवर आली आहे. आता या चौकशीतून काय निष्पन्न होतं यावर रोहित पवारांचं भवितव्य अवलंबून असेल. अभिषेक मुठाळसह सुशांत सावंत, ABP Maza, Mumbai.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.